सो नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन आणि पहिल्या व्लॉगमध्ये. तर गाईस, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला मित्रांनो, आता मी माझं घर दाखवणार आहे. हा आहे आमचा हॉल. हे आहे आमचं किचन. हा आहे आमचा मास्टर रूम. हा आहे आमचा हॉल. हा आहे आमचा बेडरूम. ही आहे आमची गॅलरी. इथनं एक सुंदर नजारा पाहायला भेटतो. हा आहे आमचा देवरूम. आजचा घराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तर चला मिळूया नंतर दुसऱ्या ब्लॉगला.